बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि या जिल्ह्याची चर्चेत असलेली नगरपालिका, नगर परिषद म्हणजेच वैजापूर. वैजापूरच्या प्रभाग क्रमांक 11 आणि 12मध्ये फिरत असताना आता आपण इथे काही उमेदवार मिळालेले आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या वतीनं ते प्रचार करतायत. तर सर्वप्रथम आपण जाऊया ज्योतिताई डोंगरे यांच्याकडं. काय सांगाल, तुमच्या प्रभागामध्ये फिरत असताना कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या निदर्शनात आल्या आणि कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता तर पूर्ण वैजापूरमध्ये तर पूर्ण धनुष्यबाण धनुष्यमय वातावरण झालेलं आहे. सगळ्यांना वाटतंय धनुष्यबाणानेच पुढे आले पाहिजे, नगरपालिकेवर धनुष्यबाणाचा झेंडा हा फडकला पाहिजे. कारण 25 वर्षापासून लोक इतका त्रास काढताय, स्वच्छता, नाले साफसफाई, पाण्याचा एक इतका मोठा इश्यू झालेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं दिवाळीच्या वेळेस जशी घाण साफ करतो ना, तशीच ही घाण आपली साफ झाली पाहिजे आणि आपल्याला धनुष्य हा नगरपालिकेवर फडकलाच पाहिजे.
अच्छा, नगरपालिकेवर भगवा फडकवण्याचं उद्दिष्ट या उमेदवारांचं आहे. आपल्यासोबत डॉक्टर राजीव डोंगरे यांच्या सौभाग्यवती आहेत. डोंगरे मॅम आपल्यासोबत आहेत. प्रभागामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्यात आणि लोकांना एक सरप्रायझिंग असतं की उमेदवार आपल्या दारापर्यंत येतो ते म्हणजे 5 वर्षालाच येत असतो असं लोकांचा समज आहे. तर जनतेनं तुम्हाला संधी दिली तर तुम्ही किती वेळा त्यांच्यापर्यंत पोहोचाल?
हे बघा, आतापर्यंत जे झालंय त्यांचा अनुभव ते सांगतायत, कारण की बरेच जण असंच आहे, पण 25 वर्षापासून ते पाहत आहे उमेदवार म्हणजे आलं, निवडणूक आली की भेट देतात, नंतर 5 वर्ष त्यांच्याकडे पाहत नाहीत आणि परत दुसरी निवडणूक आली की परत हात जोडायला आणि आम्ही पुढच्या वर्षी पुढच्या पंचवार्षिकमध्ये हे सगळे जे त्यांची काम आहेत ते करू असं सांगत असतात. म्हणून त्यांचा अनुभव त्यांचा होतो. पण आम्ही आता पहिल्यांदाच त्यांच्याकडे जात आहोत आणि आम्हाला वाटतंय की त्यांचा आम्ही विश्वास जिंकू शकतोय, कारण की त्यांना माहिती आहे आम्ही सगळे उमेदवार जे शिवसेनेकडून उभे आहे सगळे सुशिक्षित आहे, सगळे नवीन चेहरे आहे आणि सगळ्यांना कामं करण्याची इच्छा आहे. म्हणून यावेळेस मी आवर्जून त्यांना सांगेल की त्यांनी व्यक्तीकडे पाहून मतदान केलं पाहिजे, कारण जसे त्यांचे प्रलंबित आहे समस्या, स्वच्छ पाण्याची समस्या आहे, नाल्यांच्या समस्या आहे, किंवा असे गार्डन जे ओपन स्पेस डेव्हलपमेंट केलेले आहेत, केलेले नावाला त्यांनी लावलेले सगळे मशिनरी, पण त्याचं मेंटेनन्स नाही आहे, ते तोडी मोडकळीस आलेले आहेत, त्याचा वापर होत नाही, कारण की स्वच्छताच नाही आजूबाजूला तर ते वापरणार कसे लोक. कारण की आता सरांनी जे केलेला आहे विकास मंदिरांचं, तुम्ही खरंच जाऊन, तुम्ही सुद्धा इथेच असतात, तुम्ही सुद्धा पाहू शकतात, गल्लोगल्ली नाल्या तुडून भरलेल्या आहे, वास येतोय, म्हणजे राहतात कसं लोक हा प्रश्न आम्हाला पडतो. त्याच्यामुळे त्यांचं साहजिकच आहे की त्यांना वाटेल की हे लोक तसेच आहेत, पण आम्ही त्यांना विश्वास देतोय ना, त्यांना आता विश्वास पटलेला आहे की हे सगळे नवीन उमेदवार आलेले आहेत आणि ते आम्हाला न्याय देतील आणि आम्ही त्यांना न्याय देणार आणि जेव्हा जेव्हा त्यांना समस्या येतील त्यांच्यासाठी आम्ही उपलब्ध आहे, हा विश्वास आम्ही त्यांना देतो.
आपल्यासोबत आणखी एक उमेदवार आहेत, छायाताई बोरनारे.
बोरनारे सरांचं एक व्यक्तिमत्व आहे आणि त्याच अनुषंगानं तुम्ही सगळेजण काम करतायत. काय सांगाल सरांबद्दल, त्यांच्या परिवाराबद्दल?
मी एक सरांच्या याच्यानेच उभी राहिलेली आहे आणि सर हे धडाडीचे आमदार आहे आणि ते 5 वर्षात नगरपालिका त्यांच्या ताब्यात देऊन पा आणि ते काय विकास घडवता हे जनतेने पाहायचं आणि धनुष्यबाणलाच मतदान करावं, मी अशी सांगते.
आपल्यासोबत आणखी एक उमेदवार आहेत. दादा, काय नाव तुमचं?
सुनील पवार.
सुनील भाऊ आपल्यासोबत आहेत आणि प्रभागामध्ये फिरत असताना प्रभागातील वेगवेगळ्या समस्या आपल्या निदर्शनास आल्या आहेत. एक टफ फाईट या प्रभागामध्ये होते, नवे नवे तर शहरामध्ये होते. काय वाटतं तुम्हाला?
प्रभाग क्रमांक 12मध्ये फिरत असताना प्रभाग क्रमांक 12चा विरोधकांनी कायम एक आपल्या असं निदर्शनास येतं फिरत असताना का ही दुर्गानगर आणि इंदिरानगर हे आमचे बांधील मतदार आहेत, आम्ही यांना कधीही विकत घेऊ, त्यांच्या समस्या कधीही सुटलेल्या नाही, त्यांच्या गटार, त्यांचे रस्ते, त्यांचे पाण्याचे प्रश्न, त्यांना प्रॉपर्टी कार्ड नाही, त्यांना सगळ्यांना वेठीस धरलं जातं. जर मी तुम्हाला एक शब्द देतो, ज्या टायमाला जर मी किंवा आमचे सगळं पॅनल निवडून जर आला त्याच्यानंतर दुर्गानगर इंदिरानगरचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी सुनील पवार यांनी व्यक्त केलेला आहे. आणखी एक उमेदवार आहेत आपल्याकडे सुतावणे परिवारामधून ज्यांच्याकडे उमेदवारी गेलेली आहेत. बोरनारे सर आणि तुमचे एक हितसंबंध आहेत आणि त्या हितसंबंधाच्या अनुषंगाने ही उमेदवारी तुम्हाला दिली गेली आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की उमेदवार जोही असेल तो आपल्या प्रभागामध्ये विकास करणारा असावा, इतकंच जनतेला गरजेचं असतं. तुमचे संबंध कसे याच्याशी जनतेला देणे घेणे, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 12मध्ये 1992 पासून राहतोय. म्हणजे प्रभाग हा जे घरं वगैरे वाढले ते माझ्या देखत वाढले, माझं लहानपण तिथं गेलेलं आहे. आणि आता मी प्रभागामध्ये तर कंटिन्यू फिरतो, म्हणजे मी नगरसेवक झाल्याच्या आधीही लोकांच्या समस्या सोडवतोच आहे, कारण मी बोरनारे सरांचा एक सच्चा कार्यकर्ता आहे. म्हणजे बोरनारे सरांनी जो विधानसभेला जे कामं केलेले आहेत त्यांच्यामुळे सगळे कॉन्क्रीट रस्ते होत आहेत, मंदिरं होत आहेत, त्यानंतर मुस्लिम समाजाला सुद्धाही त्यांनी निधी दिलेला आहे, तसेच जे बुद्धविहार आहेत त्यांनाही त्यांनी निधी दिलेला आहे. त्यांच्याकडे कधीही जात पात धर्म हा विषय नाही आहे, ते फक्त विकास आणि विकास आणि विकासच करतात. तर माझं म्हणणं आहे की आमच्या सर्व उमेदवाराला निवडून द्या. आणि मी म्हणेल, मी असं नगरसेवक राहील, हात दाखवा गाडी थांबवा, कारण मी टू व्हीलरवर फिरतो आणि कोणी मला म्हणलं भाऊ मला तिथपर्यंत येऊ द्या तर मी त्यांना सोडायचं काम करतो. डोक्यात नव्हतं का निवडणूक लढायची, मला ऐन टायमावर सांगण्यात आलं का तुला निवडणूक लढायची आहे आणि मी लढतोय. आणि नक्कीच मी 5 वर्ष म्हणजे माझ्या वार्डातून कधी गायब होणार नाही.
वार्डातून गायब होणार नाही असं आश्वासन या ठिकाणी उमेदवारांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्यांच्या सौभाग्यवती आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, जनता यावेळी धनुष्यबाणाला या शहरामध्ये संधी देईल का?
हो, नक्कीच, कारण की सरांचं कामच हे बोलतंय. सरांचा विकास किती आहे आणि महिलासुद्धा म्हणजे खूप खुश आहेत की आपण सरांनाच निवडून देऊ.
आणि धनुष्यबाणमय सगळं वातावरण आहे ते.
सगळं वातावरण भगवं करण्याचं उद्दिष्ट आणि मानस ठेवून निघालेली सर्व उमेदवार आणि त्यांच्यासोबतच्या या सगळ्या रणरागिणी आहेत. वेगवेगळ्या प्रभागातील वेगवेगळ्या घरांमध्ये नवे नवे तर घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये धनुष्यबाण पेरण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र हा धनुष्यबाण याची पेरणी कितपत योग्य रीतीने होते आणि 3 डिसेंबरला नेमकं कमळ फुलणार की घड्याळ उमलणार की या ठिकाणी धनुष्यबाण भगवा घेऊन पुन्हा वर येणार, हे पाहणं आता अधिक औत्सुक्याचं असणार.